हाय गाईज, आज आपल्या शाळेत इथे पॉ पॉज करण्याचा इथे चाल कार्यक्रम चाललेला आहे.
काय करताय? सगळ्यांना भूक लागलेली आहे. तीन वाजले.
मित्रांनो, आपण आता काय बोलणार आहे पावसाला?
माजर चोत.
व्हिडिओ करायचे.
हा बघा, हा मगाशी रडत होता. इकडे बघ.
मित्रांनो, पिवल्या टी शर्ट वाला बघा कसा पल.
आता बघा पाऊस येतोय आणि आम्ही इथं मटण करतो.
पावसाला पण लागला हा दाखव.
हा भात.
केवढा आहे रे? किती?
आणि मटण इकडे होतंय.
भात पुरणार नाही असं म्हणतायत.
किती घातलं रे?
आणि इथे सिद्धू बसलाय.
टोप एवढा आहे पण भात त्याच्यात एवढसा आहे.
याला खुलं.
आणि
आता थांबवतोय.
तरी पण त्या वाटणी तरी यायचा.
पाहुणा.
इथे साई मटण शिजवतो आहे. साईची मम्मी शेतावर आली भात कापून. संध्याकाळी संध्याकाळी वंडा नाही जाऊया रे.
तू ना
हे पत्रा काढ, पत्रा काढ.
पाऊस सुरू झालाय पडाय आणि हा पतडा करायची बघतोय. हे शाळा वेल नंबर तीन शाळेत मी पॉज करतोय.
मित्रांनो, पत्रा काढा.
आणि आयुष
पाऊस आला, नंतरला भेटू. तर आता पाऊस आला, मगाशी आम्ही पाऊस आला म्हणून आम्ही व्हिडिओ थांबवली होती. आणि आता बघा अं, आमची हळ हे बघा, हे बघा कसे धरून आहेत. आणि
तू मोबाईल लाव.
हा काय गावकर काय बोलतोय बघा, बोला काय तर.
पाऊस उचललाय, पाऊस करतोय.
मग काय नारळ देऊया.
नाही, तरी पण आम्ही देशी जुगाड केलेला आहे.
जुगाड. हा हा हे बघा कसे बिचारे धरून आहेत, सकाळपासून उपाशी आहेत. सकाळी काय खाल्लं रे तू?
आम्ही सकाळी
हा मरी काय खूप कष्ट करतोय.
थोडस मटण खाल्लं होतं, पण काय लागलेलं नाही पोटाला.
हा. हा भाव्याला असतोय.
तरी पण आमचा भा- भा- भात कमी पडणार आहे असे सगळे म्हणतायत, पण
पाऊस जाण्यासाठी सर्व प्रार्थना करतायत, पण पाऊस काय जात नाही. आमचा नशीबच फुटका बेंच.
पण हे- ह्या मोबाईल बंद पाडणार आहे तुझा पावसात येऊन. त्याचं चॅनल बंद करून टाकतील. तुझा पण खोललाय?
सकाळ सकाळपासून सकाळपासून कष्ट करतायत पण यश काय मिळत नाही. आणि अ, पाऊस तेवढ्यातच आला, कसा आला माहिती नाही.
पावसाचे लक्ष दिसत होती.
हे काय करतायत?
खांबा तो.
अरे तुम्ही पुढे का वळतो तुमची माग? आमचा
चामडी चामडी चमक ठेवून लागला.
ए वरतव काय?
अरे नाही बाबा, ह्या नाचतोय ना फक्त.
किती या आणायचा.
अरे आता तर खूपच पाऊस आला, खूप म्हणजे खूप पाऊस आला. आता आम्ही काय करू? हा आमचा आमच्या वाडीचा वन साईड हिरो,
हा चुतिया चुतिया
आमच्या वाडीचा वन साईड हिरो, ह्यानं
पकायला वर.
ह्यानं आमच्या भरपूर अशा ठिकाणी मॅच जिंकवल्या. अशक्य मॅच ही शक्य करून दाखवणारा आमचा वन साईड हिरो
हा लांब लांब षटकार मारणार आमचा. पाच बॉल पाच षटकार मारणारा. सहावा षटकार चुकला पण चौकार गेला.
बिस्किट असतील.
हा आमचा दया. आज झाले मटण शिजतंय, पण अजून काय मटण शिजत नाही.
काय दोन तास पंधरा मिनिटं झाली असतील, पण भूक
पावसामुळे
होय.
लागलाय स- सगळ्यांना जोरदार.
आम्ही जण आता पाऊस पाऊस होता
आमचा गावकार काय बोलतोय बोल.
ए बोल रे.
पण पावसाची खूप लक्षण आहेत पण आलेला आहे
काय ते सगळ्यांना भूक लागलाय जोरदार.
तो मागाशी रडत होता
काय पावसाळा
संजय बापट
तो कुठं आहे?
काय
पोरगा बघ असा व्हिडिओ नंतर संजय बापट.
हा आमचा भाव्या,
संजय उर्फ संजय
म्हणजे आचारी अं, खूप कष्ट घेतात, त्यांना एका जास्त
हा
तुला तिथं कशा एवढा एटीएम फुकाय भेटताय खूप फुकणी आलायशी
अरे आयु शिव्या देऊ नका. आज शिबिराची मम्मी आलेली आहे.
हे दोघांना भाऊ भाऊ दोघांनी सख्खे भाऊ आहेत.
अरे बारक्यानो
पकडा हात.
दोघं पण
हा जाड्या.
संजयला हे दयाचा
पकड.
हाय गाईज, आपण आज पार्टी करणार आहोत.
मला कसंच तरी होत आहे.
आज करणार आहे. बघा मला किती कुबलवत आहे.
तुबलो.
आणि मी यांना शॉट देणार आहे. बघा ते बघा.
मी तुम्हाला आमच्या गँगची इंट्रोडक्शन करून देतोय.
हाय गाय
हा आमचा हा आमचा आयुष एवढा मोठा आहे ना, तुम्ही कॅमेऱ्यात बसत नाही,
हाय
वाढवी ना भूमी नको वाढू
कॅमेऱ्यातच बसत नाही, एवढा मोठा आहे. तर हा आमचा बेस्ट बॅट्समन, बेस्ट बॉलर सगळा आहे. हा आमचा हा आमचा जाड्या.
आधीच
जाड्या, तुझ्याबद्दल काहीतरी बोल दोन शब्द.
कारण खेळता माहिती बॅटिंग वगैरे बॉलिंग पण करता येत नाही.
काय बोलणार, आया पाऊस आहे ना, त्या पावसास काय करणार? भावेन तर पाऊस आणला भावेश. आणि हे काय गावकर बोलतायत, गावकराकडे कॅमेरा करा.
नाही आणि आज पाऊस गेलेला आहे, आता थोडा थोडा जातोय.
हा गावकर बोला.
आज पाऊस गेलाय थोडा थोडा, बघू घाटोला कॅमेरा करा.
आता
गावकर घाटवल म्हणतो.
हे नाही, आपले
आम
छोटे गावकार
आणि दुसरा गावकर दुसरा गावकर
आपल्या सरपंचाचा पोरगा बोलतोय, म्हणजे एक लोता
अथर्व.
अथर्व बोलतोय की
लोता एक पोरगा आहे तो.
वारीस.
हा आमचा मरी,
परी गाय
अरे काय आम्ही त्याला फुसकू म्हणतो, फुसकुली फुसकुली म्हणतो, फुसकुली म्हणतो.
आमचा मरी हा विराज आता
गेला पाऊस.
आमचा साई सर्व कामात हातभार लावतो, सर्व काम हेच करतो, आम्ही फक्त खायला असतो.
आचार्य
असं असं हा आमचा
आणि आणि या आमचा पाहुणा फक्त कोंबड्या मारतो आणि मटण करून खातो.
त्याच्याशिवाय काम करू शकत नाही.
हा
हा आमचा साई खूप जेवण करतो. आम्हाला आम्ही फक्त खायला येतो आणि हा तर काय बाईलाच आहे कधी.
जेवण नाही, याच्याशिवाय एक काम
तर आता तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने गेला पाऊस, नाचा.
कोणाला जेसीबी काढलेला आहे पावसात.
पाऊस गेला आहे तर भाव्या बघा,
मला नाचतोय डब्बा.
बघा पाऊस गेला म्हणून किती यांना आनंद झाला आहे.
ए कचरा कुठला आता? गाई.
पाऊस गेल्याची
पाऊस आता आता आमचं जेवण झालं म्हणून नाचता तिघे जण खुश झाले.
पाऊस पाऊस गेला की
पाऊस गेल्याची खुशी बघा. आता आता असं वाटतं यांना जेवायलाच भेटेल डायरेक्ट.
त्यांना वाटलं की जेवण झालंय, आता खायला सुटले वाटतंय.
हा आमचा चुतिया ब्लॉगर. एवढी आमची पोरं बघून आम्हाला भात कमी पडलाय, तर आता साईच्या घरी जात आहेत भात आणायलाच. हा जा.
चला हे बघ, निघाले पाव भात आणायला. काय माहित.
ए ती कलशी पण भरून घेणे वा.
ठेव धर ठेव धर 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 धर. थांब धर.
भावेश पवार.
असा होतोय काय? असा
अरे
मारा मारा मारा.
संजाचा पोटला.
आणि पक्क्याचा चोटला.
कोण
हा, अरे आमचा उंदीर असा का आणे तुला रे जाऊया.
परिस्थिती बघा आमच्यावर काय आले.
बघा, हा आमचा युट्यूबर आहे पण अं, फुकतो आहे. हाच आमचा फक्त कामात आहे दोघं जण. आणि हा आमचा पहिला बायले आहे, कुठे खेळायला येत नाही, कधी मॅच बघायला येत नाही, देवलात झोपायला पण येत नाही, नुसता घरात कावट्या घालत असतो. कावट्या चोर म्हणतो त्याला, नाव पडलाय. इकडे घालाय.
म्हणजे आता भाऊ तो व्हिडिओ काढलाय, व्हिडिओ गेली ना तर कोण झाला माहितीये का तो?
मी ना आधी आहे.
हे पाणी साठे त्याच्यात.
लाटत नाही आता.
अरे यार पावसाला पण आताच यायचा होता. तर आम्ही आता आमचा चिकन झालेला आहे आणि आम्ही वरती आणलेला आहे मिक्स करायला, कारण आपण काय करतोय रे बिर्याणी ना,
हा, होय होय, बिर्याणी करायची आहे.
नको रे, असती बिर्याणी बनवली काय बिर्याणी काय बनणार?
बिर्याणी करायची आहे हो.
बिर्याणी आम्हाला करता नाही तरी पण आम्ही करतोय.
झाला.
आणि आई
नाही नाही, आम्ही एकदा बिर्याणी केली ती पण हा घाटवर आणायचा पोर आहे ना, त्याला वाट लावली बिर्याणी.
ते नको रे, नको. मला बिर्याणी होईल. अगदी.
इकडे आण. इकडे घे.
चल. आता मानावर जसं बघतोय बघा व्हिडिओ कडे.
ए, खाली घे काहीतरी.
आता मांडला पलतो हा आर्यन आमचा हिरो.
पत्रावली घे, पत्रावली.
काय नाही, आम्ही पाहू शकता आता भात आहे डाळ.
भात कमी पडला होता म्हणून भात आणलाय. आणि
भात घेऊन आला बघा शकता विराज आता घरून कमी पडला म्हणून.
थोडं उतर.
घाबरला घाबरला.
हे उतर हे उतर,
आणि आम्हाला सिद्धूचा हाता उठलंच नाही, मग आला भाव शेवटी.
एवढं व्हिडिओ बनवून दिवस येतो.
या बघ काय काढतो आयु. टाकू काय यात? गरम आहे आपण भात टाकू.
हा त्याच्यात टाक, मिक्स कर.
बघा.
बघ काय काय बघतोय.
म्हणजे बघ, दाखव.
भात कमी झालाय. साई
आता आता खूप भात झालाय, पुरणार पण असं वाटत नाही.
संजय एकटा खायला.
हा, पक- आणि आणि आहे ना
काय जवळ संजय.
बिर्याणी कशी मिक्स करतोय ते दाखवतो तुम्हाला.
हा, पाहू शकता.
पहिलं पीस टाक मग रसा
आमचा सुजल पीस टाकतोय आणि
पीस टाकते.
मला एक कॉमेंट.
मीठ टाकलं काय रे?
होय.
मीठ खूप सगळं मीठ सगळं लागलेलं आहे.
हे मला एक कॉमेंट काय?
जवळ घे चांगला बघ.
डायरेक्ट करून टाक.
डायरेक्ट
डायरेक्ट टाक ना व
पाणी आहे ना,
मग आता पाणी राहणारच आहे.
नंतर खावा.
ए रस्सा मला पिये दे.
काय जवळ आहे यार आणायचा.
जास्त बोलू नको.
ए शिवाना कोणी
नको तेव्हा येतो आणि हा वास आला.
मला इथे मटणापेक्षा जास्त कांदा दिसतोय.
होय रे, कांदा दिसते. नाही नाही
कांदा टाकून देऊया आपण काढून.
मी नाही कांदा खात.
पीस संपलं आणि कांदा मला
कांदा पण आलेला आहे.
एवढं मोठं मोठं पीस ठेवलं ना.
डबल कालीच कालीच.
मोठं असलं
ती बघ गोटी.
आईची गोटी बाहेर आलेली आहे.
हाय गाई, पाव आणायला पाहिजे होते पण आणलेले नाहीत.
पैसे दे.
अहो दे रे बाबा.
अरे तुला आम्ही चार देतो, आम्ही एक एक खातो.
मित्रांनो कशाला इकडे जरा दाखवा बघा मुलगा कसा आहे.
आमची बॉडी दा बॉडी दाखव तुझी.
ए, वाडे.
दाखव ना.
वाट आहे.
असं कर.
ए फट आहे.
आमचे गावकर उघडे लागतात.
बघा बघा.
आमची मरी बघा, मरीच्या पॅक, मरीच्या.
हा बघा, हा बघा, जिबल्या वाटतोय, जिबल्या वाटतोय, तोंडात नाही आला पाणी.
लाल लागतोय, लाल.
हा.
हा बघा बॉडी दाखवतोय. बॉडी तर काही दिसत नाही.
बॉडी बीट टाकायला लागले आहे.
नाही ना, पोट बघ कसं
तोंडात ह्याच्या- ह्याच्यात
शी.
लायकी नाही ते बोलायचं नाही.
भोसडीच्या.
आता मिक्स होतोय बघा.
चायनीज चायनीज मसाला मित्रांनो, चायनीज मसाला बघा कसा आहे. तेज पत्ता जरा कमी झाला.
हा काय झाला आंबा?
टाकायचा विसरला.
अरे अरे होय, कुत्र्याला मिक्स करत नाही तसा.
अरे म्हणून अरे खाल्लं म्हणजे कुत्र्याला मिस घेऊन खाल्लं म्हणजे.
ए मग तू खाऊ नको आयुष.
ही ही आमची बिर्याणी, आमची बिर्याणी होणार होती पण काय झालं माहित नाही.
मटन झालं.
ए, या नको भाता नको टाकू.
मटन. चायनीज भात.
सगळा.
ए रसा
अजून लय खातू भात नको लय खातू.
संपला नाही ना आम्ही दाखवतो.
संपला नाही ना मला दाखवतो रे तूच.
या सगळं बघ, मी सगळं बघ.
मी एक पाय एवढा मग मला काय आणून दे माहितीये फक्त.
अजून एवढे एवढे बाई.
साई बघा कसा चांगल्या प्रकारे मिक्स मिक्स करतोय.
अरे हा फक्त आमचा एकटाच फक्त कामात आहे.
चिली.
हा फक्त आमचा एकटाच कामात आहे.
पर्पल
बाकी सर्व हे हावरे जिबल्या जिबल्या आहे
पातळ होत नंतर
नाही, आम्ही काय
डायरेक्ट कालवून भेटत भात.
ताच झालाय काय?
डायरेक्ट तोंडात घालायचा.
सुका ठेवायचा भात मध्ये.
भात पुरेल काय रे?
पुरे पुरे.
मी सांगतो कस्तुरीच्या बाप्पांना सांगायचा बिर्याणी बंद आहे, सिद्धीन सांगलाच लगेच.
चालू नाही ना लवडा गेलं तिकडे सगळी बघ
हाय. कोण कस्तुरी?
आम्ही जाई चार.
मटन एक पण नाही त्याच्यात आला माझ्यात.
अरे एक एक चमचा वाढीत जा.
माझ्या मटन एक पण नाही आला.
ए,
मीठ दे, मीठ दे. एक पीस नसणार जास्त, दोन किलो किती पीस येणार आहे?
ए, कांदा कांदा.
हा बस झाला, पुढे जा पुढे जा.
तू खातो.
एक कांदा दे, एक
थांब
हे दे ना मीठ.
कांदा.
आधी थांब, ते सांग देतो देतो.
पाहिजे.
भेंच चला.
हे लावड्याने हलवतो शिस्तीत बसा.
हे त्या जयला विचार आधी, पाहिजे तेवढाच दे.
तर ते त्यांना काय तिथे टाकून दे.
बस काय एवढा.
हा काय कचरा
नाही अन्याय आहे.
नाही जातो
त्या अथर्वला पण विचार.
हा खाता दाखवत.
तर आता सर्व
पाय खातो रे.
जेवतायत.
अरे आम्ही आम्हाला टाकून दे रे.
श्रेयस कसा झालाय?
ए पाय ना आम्हाला.
अरे पाय आम्हाला दे.
कसा झालाय? आयुष म्हणतो खिमाट झालाय. तर आता आम्ही जेवतो, चला नंतरला भेटू.
त्याला दे.
नाही नाही नाही, झोकायला आता झोकायला आला याला.
काय काय सांगू कसा आला ना.
ए ए, मी काय सांगतो तुला बा, जे रागाला ना असं म्हणलं.
आम्हाला मस्त आहे.
रात्र झाली होती.
हा. अरे माझ्या अरे आता आता यार
श्रेयस एका कोपऱ्यात होता. काहीतरी फालतू नको.
रात्री रात्री बारा वाजले दुपारी दोन.
रोगान जायच होता.
धर परीक्षा.
तुला ऐकून
तर आता आमचा सर्व झालेला आहे खाऊन वगैरे.
ही आमची तिखट परीक्षा.
आता आता बडीशेप.
खारट पण आहे त्याचे.
हे बघा टोप टोप रिकामी झालाय.
काय खाणार आहे
सिद्धू अजून जेवतोय, जेव सावकाश.
आहा, एक नंबर.
आता आम्ही सर्व हे साफ करतोय. हे बघा खाऊन काही काम नाही करत, हा तर काही कामाचाच नाही.
अरे भडवा नेटवर्क येत नाही.
इकडे टोप धुत आहेत, दाखवतो.
आर्यन चल रे, आर्यन चल आपल्या
डबल तिकडे
रांडेची.
रस्त्याने
हे बघा इकडे
चायनीज चायनीज मसाला चायनीज चायनीज चायनीज. मित्रांनो, हवाय का तुम्हाला? पण मित्रांनो, आता संपला हो. हवा असलं तर कमेंट करून सांगा, आम्ही पार्सल पाठवतो. घाबरू नका, ऑर्डर आहे आमच्याकडे.
पत्ता द्या पत्ता.
केसडी.
खिचडी काय खिचडी.
नाही आधी दुसऱ्या दुसऱ्याकडेच बनवलं.
एवढ्या जोरात ताकद आली.
हे आमची शाळा.
आयुष बघा काय म्हणतोय. म्हणतो की मला खाऊन आता.
काय बघ मला जळ.
चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.